मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहतात बोलकी भावा हे आपलं मराठमोळं अत्यंत अपडेटमध्ये आणि व्यवस्थित माहिती घेऊन येणारं एक मराठी यूट्यूब चॅनेल. तर मित्रांनो, पहिल्यांदा चॅनलवरती असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं सबस्क्राईब करून ठेवायला काहीच हरकत नसावी, कारण ज्या पण काही आपल्या व्हिडिओ असतात त्या कुठल्याही ढाकात गोळ्या टाक मारल्यासारख्या नसतात. तर त्याचं व्यवस्थित मोजून मापन आणि व्यवस्थित माहिती घेऊनच मी तुमच्यापर्यंत व्हिडिओ घेऊन येत असतो. आपण संतोष देशमुख यांच्या हत्याकांड प्रकरणाबद्दल पहिल्यापासून खूप व्हिडिओज बनवलेले आहेत. खरं तर ते खूप सेन्सिटिव्ह प्रकरण आहे. त्या प्रकरणाच्या ज्या पण काही गोष्टी त्या आपण सगळ्या व्यवस्थित सगळ्यांसमोर आणण्याचा प्रयत्न करतच आहोत. सगळे न्यूज मीडिया असतील, चॅनल्स असतील, काही सामाजिक कार्यकर्ते असतील, मराठा मोर्चा असेल किंवा तिथले आमदार लोक, जी कोण जी पण लोक तिथपर्यंत जात आहेत आणि त्याच्यानंतर त्यांच्या डोक्यात एकच गोष्ट येते की आरोपींना कसल्याही प्रकारे कुठल्याही परिस्थितीत शिक्षा ही झालीच पाहिजे. कारण इतका निर्घृण खून, त्यांचं पोस्टमार्टमचा रिपोर्ट बघितला तर त्याच्यामध्ये इतक्या काही गोष्टी सांगितल्यात की ज्या ऐकूनच माणसाचं हृदय हे सुन्न होतंय. पण हा प्रकरण हे हे मॅटर, हा जो मॅटर आहे तो काही साधा सारा म्हणजे एकदम सरळ साधा असा नव्हताच. कालही नव्हता तो, आजही नाही, तो उद्याही देखील नाही. कारण या प्रकरणाचे धागेदोरे हे खूप लांबपर्यंत पोहोचलेले आहेत. अनेकांनी आपापल्या पद्धतीनं इथं आरोपी, आरोपींचे आका, त्यांचे आका असे म्हणजे त्यांच्या अंडर कोण काम करतं, त्यांच्या वरती कोण काम करतं, यावरती सगळ्यांनी आपापल्या पद्धतीनं इथं ह्या गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत. पण इथं या संपूर्ण प्रकरणाचा मेन आरोपी किंवा त्यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं जातंय. खरं तर अजून कुठल्याही प्रकारे त्यांच्यावरती ही नाही झालेली, म्हणजे एक्सक्लुझिव्ह म्हणतो ना आपण की एखादी गोष्ट क्लिअर नाही झालेली त्यांच्याविषयी, तरी त्यांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं जातंय. कारण गोष्टी तशाच घडताना दिसतात, समोर काही घटना तशाच घडलेल्या आहेत किंवा काही गोष्टींना अनुसरून हे प्रकरण तसंच आहे. त्याच्यामुळे वाल्मिक कराड ही एक व्यक्तीचं नाव वारंवार समोर येते. बरं, वाल्मिक कराड ही काय साधी आसामी का? तर नाही. हे काय कुठला म्हणजे एखादा छपरी टपरी असा गुंड आहेत का? तर मुळीच नाही. त्यांची इमेज दोन बिल्डिंगमध्ये तयार होते. खरं तर उद्याच त्यांच्या समर्थनार्थ बीड जिल्ह्यात उभे करायचे म्हटले तरी भरपूर माणसं उभी राहू शकतात. अशी पण खूप माणसं आहेत की वाल्मिक अण्णा ह्या भानगडीत कधीच पडणार नाहीत किंवा त्यांच्या असून हे झालेलं नाही. आणि तितकीच माणसं त्यांच्या विरोधात सुद्धा उभी राहतील की हे सगळ्याचा मास्टर माइंड हे वाल्मिक कराडच आहेत. मग या सगळ्या गोष्टींमधून कुठेतरी दुवा साधणं हे तिथले नवीन एस पी जे आता तिथं गेलेले आहेत, त्यांना पोलीस अधीक्षक नवनीत कौत सर यांच्यासमोर हा खूप मोठा खूप मोठा टास्क आहे, हा खूप मोठा चॅलेंज आहे की याच्यातून कशा पद्धतीनं सुईतून दोरा का जसा आपण वळतो तसा यातून हा गुन्हेगार बाहेर काढणं हे खूप रिस्की आणि खूप चॅलेंजिंग काम आहे त्यांच्यासाठी. पण त्यांची ओळख त्यासाठी ते करतील. पण मित्रांनो, आजच्या विषय व्हिडिओचा मुद्दा आपला हा नव्हताच. ही पार्श्वभूमी सांगण्याचं कारण एकच आहे की ज्या सामाजिक कार्यकर्त्या आहेत अंजली दमानिया, खरं तर महाराष्ट्रामध्ये काही हो अंजली दमानिया ह्या ऍक्टिव्ह होतात होतात होतात. आता अंजली दमानियांबद्दल विश्वासार्हतेचा मुद्दा जर तुम्ही काढचाल तर काही विशिष्ट लोकांच्याच विरोधात अंजली दमानिया पहिल्यापासून बोलत आल्यात हे तुम्हाला स्पष्टपणे दिसत जातं. पण याचा अर्थ असा नसतो की अंजली दमानिया चुकीचं बोलतायत. त्या थिंकला धरूनच बोलतात, तो विषय लावूनच धरतात, पण सिलेक्टिव्ह लोकांचाच विषय लावून धरतात असंही म्हटलं जातं. पण काही गोष्टी ह्या त्यांनी तळीत सुद्धा नेलेल्या आहेत. एक सामाजिक कार्यकर्ता कार्यकर्ती इतक्या प्रकारे काही गोष्टी ओपनली कशा काढू शकते, मग त्यांना कोणाचं वरद हसतंय का, ह्या सुद्धा गोष्टींवरती चर्चा चर्बित चर्वण खूप झालेले आहे महाराष्ट्रामध्ये. पण त्यांनी ह्यावेळेस जो विषय काढलेला आहे या वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंचं कनेक्शन सांगणारा, तो खूप वेगळा विषय. कारण या विषयातून धनंजय मुंडेंच्या राजकीय कारकिर्दीला कुठेतरी ग्रहण लागणार आहे हे मात्र शंभर टक्के खरं आहे. तर ते कसं आहे किंवा त्या काय गोष्टी आहेत त्याच मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, मी विजय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही जाऊ नका, व्हिडिओचा व्यवस्थित अर्थ समजून घ्या. अंजली दमानिया यांनी ट्विट केलेल्या आणि त्यांनी सांगितलेल्या काही गोष्टी अशा आहेत की त्यांनी यांचे काही सातबारे जे आता ऑनलाईन कोणा कोणीही काढू शकतं, असं काही नाही की त्याला ती संबंधित व्यक्तीच पाहिजे. तुम्ही ऑनलाईन प्रिंट वगैरे तुम्ही पाहिजे तशा काढू शकता, तशी सिस्टीमच आपल्याकडे झालेली आहे. या सगळ्यामधून अंजली दमानिया यांनी काही धनंजय पंडितराव मुंडे, वाल्मिक कराड आणि संबंधित व्यक्तींच्या काही सातबारे त्यांनी त्या ठिकाणी ऑनलाईन डाउनलोड केले किंवा प्रिंट काढल्या. त्याच्यातून काही गोष्टी अशा उघड झाल्या की याच्यामधून बऱ्याच गोष्टींना दोघे एकमेकांशी भागीदारीमध्ये आहेत. वाल्मिक कराड आणि हे एकमेकांशी भागीदारीमधून जे काही काम करतायत किंवा ज्या काही गोष्टी त्यांच्या एकमेकांच्या पार्टनरशिपमध्ये आहेत, हे ज्यावेळेस बाहेर आलं, जवळजवळ ऐंशी अठ्ठ्याऐंशी एकर जमीन एका ठिकाणी, त्या जमिनीचा सातबारा या दोघांच्या नावावर आहे, अशा भरपूर काही घटना त्या अंजली दमानिया यांनी ट्विटद्वारे केल्या. पण हे खरं आहे का किंवा याच्या पाठीमागची काय सिस्टीम आहे हे सुद्धा तपासून घेणं गरजेचं आहे. आता आपल्याकडे काही गोष्टी आहेत, म्हणजे त्याच्यातले काही पुरावे असे आहेत आपल्याकडे की ज्याच्यामध्ये एक महाराष्ट्र जमीन महसूल अधिकारी अभिलेख नोंदवह्या यांच्या मार्फत ते केलं जातं. त्याला म्हणजे भोगवटादार, तुमचं खाते किती, तुम्हाला कशा पद्धतीने तुम्ही तुमच्या खातेदाराचे बाकीच्या गोष्टी कशा आहेत हे त्याच्यामध्ये दाखवलं जाऊ शकतं. तर याच्यामध्ये सोळाशे सोळा आणि म्हणजे गट क्रमांक तिथला बावीस आहे. त्याच्यामध्ये सोळाशे सोळामध्ये खाते क्रमांक सोळाशे सोळा आहे. त्याच्यामध्ये धनंजय पंडितराव मुंडे, त्याच्यानंतर वाल्मिक बाबूराव कराड, सूर्यभान हनुमंतराव मुंडे ह्या सगळ्यात मिळून Jagmitra sugars mills private limited द्वारा करिता जवळजवळ चार हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र त्या ठिकाणी त्यांनी घेतलेले. म्हणजे इतकं क्षेत्राचा हे यांचं एक एकाच्या एकामेकांच्यात हे सगळं साटलोटं आहे. त्याच्यानंतर अजून एक आहे पंचवीस नंबर एकवीस नंबर गट क्रमांकामध्ये, तर त्याच्यामध्ये सुद्धा जगमित्र शुगर मिल्स प्रायव्हेट द्वारा धनंजय पंडितराव मुंडे आणि वाल्मिक बाबूराव कराड असे यांच्यामध्ये अशा भरपूर, म्हणजे हे फक्त मी तुम्हाला दोन गोष्टी सांगाय म्हणजे प्रॉपरली तुमच्या लक्षात यावं म्हणून ह्या दोन गोष्टी सांगितल्या मी, पण याच्यामध्ये अनेक धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडांचे एकत्र कनेक्शन जोडणारे भरपूर धागेदोरे मिळत आहेत. त्याच्यामुळे जर मेन आरोपी धनंज धनंजय मुंडेंचा साथीदार असेल किंवा त्यांचा पार्टनर असेल आणि वाल्मिक कराडांविषयी जर एस आय टी चौकशी त्या ठिकाणी लावणार असाल किंवा काही न्यायालयीन चौकशी करणार असाल तर तत्सम तिथला पालकमंत्री किंवा कॅबिनेट मंत्री जर धनंजय मुंडे असतील तर ती जी गोष्ट आहे ती निपक्षपणे होईल का? तर नाही होणार. त्याच्यामुळे ही सगळी गोष्ट कुठेतरी समजून घेणं गरजेचं आहे. त्याच्यामुळेच पालकमंत्री सुद्धा ना पंकजा मुंडे होतील ना धनंजय मुंडे होतील, पालकमंत्री सुद्धा देवेंद्र फडणवीस किंवा अजित पवार होतील अशी सुद्धा त्या ठिकाणी आर्जव केली जाते. या सगळ्या गोष्टींमधून धनंजय मुंडेंच्या मात्र राजकीय कारकिर्दीला कुठेतरी ग्रहण लागल्यासारखं आपल्याला समजतंय. कारण इतका पॉवरफुल नेता महाराष्ट्रामध्ये, पॉवरफुल सगळ्या गोष्टींमध्ये आलेला, पण काही गोष्टी, कारण जोपर्यंत शरद पवारांच्या अंडर त्यांचं काम चाललं होतं त्यावेळेस काही गोष्टींचा म्हणजे होता, परंतु ते बाहेर पडल्यानंतर जे दोन अडीच वर्षामध्ये बीडमध्ये जी परिस्थिती निर्माण झाली त्या परिस्थितीला टॅकल करता करता अनेकांना फेस यायला लागला तोंडाला. त्यातूनच धनंजय मुंडेंची राजकीय कारकीर्द ही वेगळ्या वळणावरती गेली. या व्हिडिओतून सांगण्याची गोष्ट एकच होती की त्यांच्या नावे जे सातबारे एकत्र आलेले आहेत ही सगळ्यात मोठा पुरावा आहे धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड एकत्र असल्याचा. त्याच्यामुळे हे पुरावे त्यांना पुढच्या भविष्यकाळात किंवा येत्या काही या चौकशीच्या माध्यमातून हे नडणार आहेत, हेही तितकंच खरं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असंच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनेल नेहमी फॉलोअपमध्ये ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.